नमस्कार. आज आषाढी एकादशीनिमित्त श्री विठ्ठल पंढरपूरला का आणि कसे आले आणि पुंडलिक भक्त कोण होते, तसंच विठ्ठलाच्या पायाखालच्या विटेचं रहस्य काय आहे याबद्दल सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मैत्रिणींनो. तर माहिती पूर्ण पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नारद मुनींच्या सांगण्यावरून त्या रात्री श्रीकृष्ण रुक्मिणींनी पुढल्याच दिवशी तातडीने द्वारकेला निघण्याचा निर्णय घेतला. तथापि निघण्यापूर्वी पंढरीच्या लोकांचा निरोप घेण्यासाठी श्रीकृष्ण प्रथम पुंडलिकाला भेटण्यास त्याच्या कुटीकडे आले. परंतु आदल्या रात्रीच्या पावसामुळे त्याच्या कुटीसमोर चिखल पसरला असल्याने त्यांना अंगणातूनच पुंडलिकास हाक दिली. साक्षात विष्णुदेव आपल्या दाराशी आलेले पाहून तो गहिवरला आणि आदरभावे म्हणाला, पांडुरंगा, माझ्या आई-वडिलांची मी प्रातवर्दी उरकत असल्याने कृपया तुम्ही कुटीत येऊ नका, मी थोड्याच वेळात बाहेर येईन. श्री विष्णूंच्या पायाला चिखल लागू नये म्हणून पुंडलिकानं आपल्या हाताजवळ असलेली एक वीट उचलली आणि त्याला मनोभावे नमस्कार करून स्वतःच्या व आई-वडिलांच्या माथी स्पर्श करून ती त्याने अंगणात टाकली आणि पांडुरंगांस विनंती केली की मी बाहेर येईस तोपर्यंत कृपया तुम्ही या विटेवर उभं राहा. श्रीकृष्णाने देखील आपल्या भक्तांच्या विनंतीला मान देऊन आपले दोन्ही हात कटीवर ठेवून भोळसपणे त्या विटेवर उभे राहून त्याची वाट पाहू लागले. पुंडलिकाने भगवंताचे हे जिवंत स्वरूप आपल्या आई-वडिलांना दाखवून साक्षात श्रीविष्णूंचे दुरूनच मनोभावे दर्शन घेण्यास सहाय्य केले. श्रीकृष्णाने देखील अगदी खुशीने हात उंचावून त्यांच्या नमस्कारास विनम्रतेने धन्यवाद दिले. आणि इथूनच नियतीच्या मनात पुढे काय घडवायचं होतं हे खुद्द श्रीकृष्णासुद्धा कळलं नाही. एक घटका होत आला तरी पुंडलिक बाहेर आला नाही आणि इकडे गावातल्या लोकांमध्ये त्याच्या अंगणामध्ये उभा असलेल्या चिंतातूर पांडुरंगाला बघून शंकेची चर्चा सुरू झाली. थोड्याच वेळात त्याच्या कुटीसमोर भरपूर जनसमुदाय उभा झाला. तसेच श्रीकृष्णांना परतण्यास उशीर का होतोय हे बघायला रखुमाई देखील तिथे आली. पांडुरंगांच्या हाकेला पुंडलिक बाहेर का येत नाही म्हणून एक सद्गृहस्थ त्यांच्या कुटीत जाऊन बघतात तर काय, पुंडलिकाचे आई-वडील मरण पावलेत आणि त्यांच्या चरणी लीन होऊन त्याने देखील स्वतःचे प्राण त्यागले आहेत. पांडुरंगाला ही बाब जेव्हा कळली तेव्हा त्यांनी तत्काळच आपल्या दिव्यदृष्टीने पुंडलिकाच्या मनातली गोष्ट जाणली आणि जनकल्याणाप्रती त्याची अपार विष्णुभक्ती पाहून उपस्थित जनसमुदाय समोरच त्यांनी त्याच्या आत्म्यास पाचारण केलं आणि म्हणाले, पुंडलिका, मी तुझी ही अपार भक्ती जाणली असून तुझ्यावर मी अतिप्रसन्न झालो आहो. या कलयुगात मात्र कृतयुगातल्या भक्त प्रल्हादपेक्षाही तुझी माझ्याप्रती असलेली भक्ती श्रेष्ठ मानली जाईल आणि त्यामुळे इथून पुढे माझ्या कोणत्याही पूजेत प्रथम तुझंच नाव आवर्जून घेतलं जाईल पुंडलिका. तसंच जनकल्याणाप्रती असलेली तुझी आस्था पाहून मी अत्यंत प्रसन्न झालो असून आता जसा विठेवर उभा आहे त्याच स्थितीमध्ये पाषाण रूपात याच पंढरीत पुढील पुढली अठ्ठावीस युगे माझ्या सर्व भक्तांना मी अखंड दर्शन देत उभा राहीन. भले ते गोरगरीब, मध्यम, श्रीमंत कुणीही तसेच कोणत्याही जातीचे, पंथाचे, धर्माचे असले तरीही जे कोणी माझ्या प्रती आस्था ठेवून स्वतःचे मातापिता, कुटुंब, गुरु, व्यवसाय, समाज व देशाप्रती असलेली आपली सर्व कर्तव्य पार पाडत माझी भक्ती करतील, मी त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करेन आणि येणाऱ्या सर्व संकटांपासून त्यांचं संरक्षण करीन. हेच वरदान दिले आज तुला. असं म्हणून आहे त्याच ठिकाणी पाषाण मूर्तीत रूपांतरण होऊन पांडुरंग अंतर्धान पावले. ही संपूर्ण घटना पाहिल्यावर थोड्याफार अंतरावर थांबलेल्या रखुमाई देखील आहे त्याच ठिकाणी पाषाण मूर्तीत रूपांतर होऊन त्याही अंतर्धान पावल्या. हेची देही हेची डोळा या उक्तीनुसार तेथील उपस्थित जनसमुदाय हा दैवी चमत्कार पाहून थक्क झाले आणि एकमुखाने जल्लोषात म्हणाले, बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, रखुमाई पांडुरंगा वरदे हरी विठ्ठला. आणि त्या दिवसापासून पंढरपुरामध्ये विराट अशा जनसमुदायाने विठ्ठल आणि रखुमाईंच्या स्वयंभू मूर्तीच्या चरणाला स्पर्श करून माथा टेकवून आशीर्वाद घेण्यासाठीची जी रीघ लागली ती अद्यापही अखंडित व अविरत चालू आहे, हे विशेष. अशा तऱ्हेने साक्षात वैकुंठवासी लक्ष्मी विष्णूंनी द्वारका निवासी श्रीकृष्ण रुक्मिणीच्या रूपामध्ये आजही पृथ्वीतलावरच्या या पुण्यनगरीमध्ये पंढरपूर इथे पाषाण स्वरूपात स्थितप्रज्ञ झालेले तो पवित्र दिवस म्हणजे ही ashadi eakdashi. आणि म्हणूनच हा या खास दिवशी कित्येक लाखांच्या पटीने भारतातले सर्व वैष्णव भक्त पंढरपूरला जाऊन विठू नामाचा गजर करीत विठ्ठलाच्या चरणी माथा टेकवून आशीर्वाद घेण्यात धन्यता मानतात आणि नक्कीच या भक्तांच्या पदरी पांडुरंगांचे काहीतरी दान व समाधान त्यांना मिळत असणारच. अन्यथा संत ज्ञानेश्वरांनी नऊशे वर्षापूर्वी काही दीडशेच्या संख्येने सुरू केलेल्या वारी या प्रथेला आज कित्येक लाख भाविकांची वर्णी लागलेली नसते, हे आपल्याला आज मान्यच करावे लागेल. म्हणून बोला जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल. तर मित्रमैत्रिणींनो, आजच्या या कथेमधून तुम्हाला समजलंच असेल की पांडुरंगांचं पंढरपूरमध्ये कसं स्थापना झाली आणि कशा प्रकारे भक्त पुंडलिकांनी त्यांची सेवा केली होती. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.